हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आता बोलायला टाइम नाही बघा, आम्हाला येऊन तयार ते व्हायला खूप उशीर झालेला आहे. आम्ही आता चाललेलो आहे लग्नाला, तर चला भेटूया लग्नामध्ये. तर चला, खूप आम्हाला गाडी सुटलेली आहे आमची. अरे पर्स घे ना माझी, पर्स घे, पर्स घे. तर बघा आम्हाला उशीर झालाय. आणि हे नाही ग छोटी कुठं आहे बघ, पैसे आहेत त्याच्यात. हा हे बघ इथं. तर बघा आम्ही चाललोय, तयार वगैरे झालोय सगळे. तर चला जातो आम्ही, भेटूया लग्नात. चला. तर बघा घरी आम्हाला एवढी घाई झाली, आम्ही सकाळीच उतरलो गाडीमधून. आणि मग बघा माझ्या लेकरांना आईस्क्रीम खायचे, तर इकडे आईस्क्रीम घेतोय. जायचंय लग्नाला, तर लय लग्नाला जायचे आम्हाला घाई, पण आम्ही लग्नाला नाही आलो, आमच्या घरी कार्यक्रम आहे देवीचा, त्याच्यामुळे आलो. मग म्हटलं आमच्या मावशीची, मावस मावशीची पत्रिका आलेलीला, मग आम्ही लग्नाला जातोय. आलेली मला व्हॉट्सअपला, मग म्हटलं आजच आहे तर जाऊन येऊया. तर मग म्हटलं जाऊया लग्नात, पोरांना पहिलं आईस्क्रीम चाराव. तर चालतो आणि मग जातो. बघा लग्नात लय घाई घाई झालेली. तर चला जातो लग्नात. आमचं टेम्पो येते वराडामध्ये जातले, तर तुम्हाला दाखवते गावाला कसं लग्न जातात टेम्पोमध्ये. तर बघा येलो हो दोन खूप दोन. तर तिकडे बघा माझे सगळे घरचे बसले, तिकडे माझा भाऊ वगैरे दाखवते हा तुम्हाला. माझी मावशी पण आली, सगळ्यांना भेटवते आज तुम्हाला. आमच्या गावचं लग्न एवढं गर्दी तुम्हाला दाखवते, थांबा कसं जातात. तर बघा हे माझे सगळे आईचे पाहुणे आहेत, आईकडचे. बघा ते माझी आजी आहे तिकडे. ए का बाई इकडे बघ, ही माझी मावशी आहे बघा, ही माझी मावशी आहे. अजून तिकडे एक आहे माझ्या मैत्रिणीला. ते सगळे माझ्या आईकडचे, ही माझी मावशी, तिकडे माझ्या बहिणी आहेत सगळ्या. तुम्हाला नंतर परत दाखवते. आईकडे खूप आहे, असं एवढी गर्दी आहे. तर हे बघा माझी मुलगी बसली आहे इकडं, मोठी तिकडं बसली आहे. ती माझी आजी आहे बघा, माझ्या आईची आई. हे बघा आम्ही लग्नाच्या ठिकाणी आलो, असं मस्त डेकोरेशन आहे बघा, असं मस्त आहे. माझ्या मावस भावाचं लग्न आहे बघा, मस्त. ते बघा ना दोन किती छान आहेत. हे बघा असं इकडे मंडप वगैरे घातलेला आहे. तर तुम्हाला दाखवत्या माझी बहिणी, माझ्या मावस बहिणी, ती वाली एक आहे, ही माझी मावशी. ए इथं बघ ताई, ही बघ, ही एक माझी मावशी आहे. मला 5 मावशी आहेत. हे बघ इथं, ही पण माझी बहीण आहे आणि ती एक. हे बघा असं मस्त. ऐ इकडे असं बघा एवढे सारे. आणि तिकडे डान्स चालू आहे नवरदेवाची, नाही का, वरात चालू आहे वरात. ते बघा ती पण माझी मावशी आहे. माझी आई अशी सेम दिसती पण ती नाही आली. आणि बघा तो माझा मावस भाऊ आहे, हा वाला.
बघा, आम्ही इकडं फ्रेश व्हायला आलो होतो, तर माझ्या पोरीला बघा असं हे तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे ह्याला हापसा बोलतात. आणि ह्या माझ्या बहिणी इकडे फ्रेश होत आहेत. <laughs> मी पण होतीये म्हणजे थोडासा मेकअप. तर माझ्या मुलीला बघा किती मज्जा वाटते आणि तिला साधेच कपडे घातले, तिला एवढं कम्फर्टेबल वाटायले. हा, बस झालं, बस झालं, कोण नाही आहे आता तिकडे. हे बघा, आमच्या गावाला ह्याला हापसा बोलतात बरं का. तर बघा, आमच्या इकडे बहिणी व्हायचा मेकअप चालू आहे. काढू का तुझा? कारण तुझ्या नवऱ्याला आवडत नाही. हा, लय फेमस झाले, तुला माहित नाही. मी तर बघा, माझ्या बहिणी पण इकडे आहे, तुम्हाला दाखवते. माझं चाललंय आता, हिचं पण करायचं, ह्या बहिणीचा पण करायचं आहे. आणि ह्या माझ्या ह्या बहिणीच्या बघा किती मुली सुंदर आहेत हे बघा. ओ बाळा, काय देऊ? लिपस्टिक. बघा, इकडं पण मेकअप करायचं. हे बघ, ह्या पर्समध्ये आहे. तर इकडं बघा चाललंय मेकअपचं. हे बघा, इकडं स्वयंपाकाचं आहे वाटतं. आम्ही इकडंच मेकअप करतोय आणि तिकडं बारात येत आहे आता. दोन दोन आहेत बघा इकडं. नवरी सारखं माझा मेकअप चालू आहे. चला, आम्ही मेकअप करून घेतो. आमचा फायनली मेकअप झाला. माझ्या मुलीला बघा असं साधं आवडतं, जास्त मेकअप नाही आवडत. आणि माझ्या बहिणी पण झाल्यात बघा तिकडे तयार. आणि तिची हेअरस्टाईल मी एक केली आहे माझ्या बहिणीनं. आणि ह्या माझ्या मावस बहिणी आहेत. तर चला, आमच्या तिकडे नवरदेव आलाय, तुम्हाला दाखवते. आमच्या मेकअपमध्ये इकडे लग्नाची तयारी पण झालेली आहे. इकडे बघा, आमच्या इकडे ॲक्सिडा असं भेटतो. आता बघा, तिकडे नवरदेव येत आहे, त्याचं स्वागत करतात तिकडे, मग त्याला स्टेजवर घेऊन जाणार. तर एवढी गावकडे जास्त पब्लिक नसते बघा, असं असतं, एवढी गरम होते.
नवरीचे बाबा लवकरात लवकर नवरीला मंडपात घेऊन येण्याची कृपा करावी.
बघा इकडे. आणि इकडे आहे ना ब्राह्मण कोण आहे माहिती का? लेडीज आहे बघा. लेडीज हर गोष्टमध्ये पुढे आहेत. तर बघा, तिकडे लेडीज अशी बसलेली आहे. आणि ते पण आहे ना माझ्या चुलत मामाची मुलगी आहे पंडित. बघा असं हे बघा पब्लिक आहे. तर चला, नवरदेव आला वाटतं, तुम्हाला दाखवते. नवरी नवरदेव ते बघा तिकडे. तो माझा भाऊ आहे मावस आणि नवरी हे बघा.
सर्व आलेल्या पाहुणाचे
आता त्यांचं इकडून स्वागत होणार बघा, तुम्हाला दाखवते. बघा, नवरा नवरी आलेले आहेत हे बघा. इकडं गावाकडे एवढं काही फुलं वगैरे नसतात असं. <laughs> तर तिकडे एक लेडीज गाणं बोलते, फुलं वगैरे काहीच नाही. आणि तिकडे एक लेडीज गाणं बोलते. मला असं खूप हसायला येतं. तर बघा तिकडे चाललेले आहे. तर नंतर तुम्हाला नवरदेवाला मी भेटवते. तर चला आता लग्नाचा टाइम झालेला आहे. बघा आता इकडे लग्नाची तयारी होत आहे. बघा वर्णमाळा काय म्हणतात, वर्णमाळा काय का वर्णमाळा <laughs> ते वाला पण देत आहेत, काय माहिती काय बोलतात. तर तिकडे देत आहेत बघा. आता मंगलाष्टिका चालू होणार.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणेशाय नमः. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं ओझरं रामो रांजन स्थितं गणपती.
आता मंगळवाष्टिका.
शुभमंगल
सावधान. उद्या रडणार तो थोड्या दिवसांनी. आता खूप हसतोय. झालं बघा एकदाच लग्न. फटाके नाही, फटाके नाही ना, काहीच नाही, बाजा नाही ना, काही नाही. असलं कसं लग्न केलंय बाई ह्यांनी. डीजे बी नाही, फटाके बी नाही. तर बघा झालेला आहे विवाह संपन्न. तर बघा आता लोकांना एवढी गरमी होती बघा, उठू उठू चाललेत. हे बघा खूप गरम होते म्हणजे खूप. पण मंडप वगैरे छान लावले, बँड बाजत नाहीये, काय फायदा पण आहे ना. तर बघा झालेलं आहे आता लग्न. तर आता आम्ही काय करणार आहे, जेवणार आणि लगेच निघणार. माहिती का खूप गरम होते इकडे. आता इकडं उखाणा घ्यायचं चालू आहे, तर तो उखाणा घेतोय. आय घे घे घे, व्हिडिओ बनवते घे. मला येते का? मला अजून येत नाही. घे चल. एवढे फ्रेंड्स आहेत की तुझे. घे लवकर चल.
अरे जेवढं आमच्या गावाला बघा बे बोलतात. लातूर आहे आम्ही, लातूर. अरे घे, <laughs> येतच नाही रे म्हणायला.
वहिनीचं नाव काय ते घेणार आहे?
हा, वहिनीचं नाव घे.
ये बा, घे.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या आधी. सांगायला जात. जा ए बाई, मला तर मग आणखीन येत नाही तुझं. अगं मला नाही येत. मला बी. जा. तर बघा उखाणा घेत ना, उखाणाच नाही येते. आमच्या इकडं असं घ्यायच लागतो बरं का. तर घेतो, खूप विचार करतो. वहिनी छान आहे बघा आमची. अरे तेच घे ना, बरोबर आहे, मेथीचं घे. वगैरे झालेलं आहे. आमच्या इकडं बहीण भावाचं मस्त गप्पा चालल्यात. तो माझा भाऊ आहे आणि आमची बहिणी. तर आता फोटोशूट होणार आहे आमचा बहिणी व्हायचा. तर आमच्या झालेल्या आहेत थोड्या. ए भाऊ, फोटो कसे काढलायस तू? डोळे बंद आहेत आमचे. तिथं यांना झालं तर भाऊनी बरोबर नाहीत काढले. तर चला फोटोशूट. तर बघा आता आलेलो आहे हमारे घर में. तर आमचं घर, आमचं घर आहे बाबा, खूप भारी आहे बघा आमचं घर. असं इकडून तिकडून कंपाऊंड आहे, आतमध्ये टेन्शन नाही. आणि इकडे बघा बल्ब पण आहे, इकडे पोल आहे आमच्या दारामध्येच. तर आम्ही बसले बघा असं मस्त थकून येऊन. तर असा आजचा आमचा दिवस गेला गावाकडचा. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी बहीण पण कशी दिसते इथं बघा, कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला, बाय.